वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी भाजप आणि RSSवर पुन्हा एकदा जोरदार टीका केली आहे. येणाऱ्या काळात देशात संविधान मानणारे विरुद्ध देशात संविधान न मानणारे असे मोठे विभाजन दिसून येईल, असे भाकीत त्यांनी मांडले. RSS हे कोणत्याही ठिकाणी नोंदणीकृत रजिस्टर्ड संघटनाच नसून देशातील सर्वच राजकीय पक्षांनी हा प्रश्न उघडपणे विचारायला हवा. OBC संघटनांनी जर नोंदणी केली नसती तर त्यांना बाजूला टाकले असते, मग RSSबद्दल वेगळे निकष का, असा सवालही त्यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत VVPAT नसल्यावरही त्यांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. या मुद्द्यावर सर्वच पक्ष एकत्र का येत नाहीत, अशी टीका त्यांनी उपस्थित केली. जो नेता तुमच्याकडे मत मागायला येत नाही त्यांनाच मत द्या, असा विधानही त्यांनी केला. 2 दिवसांपूर्वी राहुल गांधी यांच्या वीर सावरकर संबंधित वक्तव्याच्या केस मागे घेण्यावरही आंबेडकरांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. राज्य सरकारने केस मागे घेतली, पण राहुल गांधी कोर्टात जाऊन हा निर्णय का आव्हान देत नाहीत, असा सवाल त्यांनी केला. राज्य सरकार शेतकऱ्यांना 31,000 कोटी दिल्याचा दावा करत आहे, परंतु हा पैसा खरोखर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला का, याचे उत्तर सरकारने द्यायला हवे. शेतकऱ्यांच्या हातात पैसे न पोहोचल्यास तो पैसा पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे गेला असे समजावे, असा तीव्र आरोपही त्यांनी यावेळी केला. दोन्ही सेना राज्यभरात कुत्र्या मांजरांसारखी भांडत असून कोकणात एकत्र लढत असल्याचा टोलाही त्यांनी लगावला.
राजकीय पक्ष RSSला का विचारत नाही की तुम्ही या देशातल्या कायद्याला मानता की न मानता, की पुन्हा इथला असणारा सवर्णवाद हा आडवा येतोय का? मुसलमानाची संघटना असेल, शिखांची संघटना असेल, जैनांची संघटना असेल, बौद्धांच्या संघटना असेल, यांनी असं काही केलं असतं तर इथल्या सगळ्या राजकीय पक्षाने झोड उठवली असती. इथल्या OBCच्या संघटनाने सुद्धा आम्ही रजिस्टर करत नाही असं जर म्हटलं असतं तर त्याला असताना जेलमध्ये घातलं असतं आणि अनेक OBCच्या नेत्यांना त्यांनी असताना जेलमध्ये घातलेलं आहे.